अटक जर झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होईल आणि लोक रस्त्यावर उतरायची तयारी करतात. आता अटक जर झाली नाही तर अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती होईल आणि लोक रस्त्यावर उतरायची तयारी करतात. ते लोकांच्या सांगण्याप्रमाणे मी ते नाव घेतले आणि त्या माणसाचं नाव मी काय आता बोलणार नाही, त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. जातीपातीमध्ये दोन समाजामध्ये जे तेढ निर्माण जे झाले या माणसामुळे झाले. गुन्हा खाल्ल्यासारखा आमच्या जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय. मेन मास्टरमाइंड हा माणूस आहे. ते फोटो व्हायरल झाले नव्हते दादा त्या अध्यक्ष महोदय. आणि ते फोटो बघितल्यानंतर चांगल्या चांगल्यांची सर्कल असा विषय होता. तारखेला ऍक्शन घेतली नाही म्हणून हा गंभीर गुन्हा संतोष देशमुखची हत्या झाली. सगळ्यात महत्वाचा अध्यक्ष महोदय की जेव्हा संतोष देशमुखला त्या गाडीत दोन गाड्या अडवून उचललं, उचलून त्याला घेऊन गेले, त्याचा सहकारी एक त्याच्या सोबत होता आणि तो जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये वारंवार सांगत होता की सरपंचांना घेऊन गेलेला आहे, त्यांचा जीव धोक्यात आहे, पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही ऍक्शन नाही. दोन तीन तासानंतर जी काय आहे म्हणजे डायरेक्ट त्यांचं मर्डर झाल्यानंतरच आणि एकदम क्रूरपणे या सभापती महोदय अध्यक्ष महोदय हा विषय झालेला आहे. आणि जसं सुरुवातीला मी बोललो की ह्याच्यामध्ये मला राजकारण आणायचं नाही, गुन्हेगार कोणताही असला या प्रवृत्ती विरुद्ध मी आज इथं बोलत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे काही कनेक्शन आहे मी सुरुवातीपासून एक पहिला आमदार म्हणून दादा तिथं मी गेलो होतो आणि नावासहित जी काही लोक मला त्या गावातले सांगत होते त्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे मी ते नाव घेतले आणि त्या माणसाचं नाव मी काय आता बोलणार नाही, त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. आणि सहा नऊ आणि अकरा या तारखेचे जे गुन्हेगार अटक आहेत किंवा या वाल्मिक कराडचे जर मोबाईल रेकॉर्ड जर आपण बघितले आहे अध्यक्ष महोदय, तर पूर्ण गणित देसाई साहेब, पूर्ण गणित हे आपल्या लक्षात येईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्यामध्ये दोन प्रकार चालू आहेत. एक की गुन्हा खरा असताना सुद्धा लवकर दाखल करत नाही. जसं या गुन्ह्यामध्ये बारा तास उशीर लावला, जेव्हा आंदोलन करायला लोक बसले तेव्हा गुन्हा रजिस्टर झाला. आणि दुसरीकडे खोटे गुन्हे दाखल करणं, तीनशे सात गुन्हा हा चॉकलेट खाल्ल्यासारखा आमच्या जिल्ह्यामध्ये दाखल होतो. अध्यक्ष महोदय, एक कुटुंब आहे आमच्या जिल्ह्यामध्ये पाटोद्यामधलं, रामकृष्ण बांगर म्हणून, त्यांच्या कुटुंबाच्या विषयामध्ये अतिशय घाणेरडा प्रकार झालेला अध्यक्ष महोदय. त्यांच्या मुलावरती, एखाद्या मुलाने आपण समजू शकतो दादा की त्यांनी काहीतरी केलं, त्याच्यावरती तीनशे सात आपण दाखल केला. पण दुसरा अजून एक गुन्हा त्याच्यामध्ये दाखल केला की त्याचे आई वडील, मुलगा ह्यांच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल केली. पण अजून तिसऱ्यांदा त्या कुटुंबावरती आई वडील आणि मुलगा तीनशे सात दाखल केली. म्हणजे असं काय केलं होतं त्यांनी? म्हणजे जिल्हा दादा अक्षरशः कुणावर काय दाखल होईल आणि कोण कधी काय करल ह्याचा भरोसा नाही. आपण सत्तेमध्ये आहेत सर्वजण दादा, आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे जे काही हे कनेक्शन लागतंय सहा, नऊ आणि अकरा हे कनेक्शन सीडीआर प्रमाणे रेकॉर्डवरती आणू. जे कोणी गुन्हेगार असतील दादा त्याच्यामध्ये आम्ही वस्तुस्थिती जर खोटी मागत असेल तर तुम्ही आमच्यावरती सुद्धा कारवाई करा. पण ही मागणी ही माझी नाहीये, ही मागणी माझ्या जिल्ह्याची आहे आणि आज ही मागणी पूर्ण महाराष्ट्राची झाली. आज सभागृहाकडे दादा, जसं पहिले आपण रामायणात